महाराष्ट्राची भाग्यरेषा असलेला समृद्धी महामार्ग आता संपूर्णपणे बनून तयार आहे. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर टप्प्याच्या उद्घाटनानंतर नागपूर ते मुंबई हा सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आता पूर्णपणे सुरू होणार आहे. त्यामुळे नागपूर ते मुंबई प्रवासाचा वेळ सोळा तासांवरून केवळ आठ तासांवर येणार आहे. समृद्धी महामार्ग हा इन्फ्रामॅन Devendra Fadnavis यांच्या दूरदृष्टीतून साकारलेला ऐतिहासिक प्रकल्प आहे. या महामार्गामुळे राज्यातील दहा जिल्हे आणि तब्बल तीनशे नव्वद गावं एकमेकांशी जोडली गेली आहेत. तसंच मुंबईच्या जेएनपीटी पासून नागपूरपर्यंतचा कार्गो हब थेट जोडला गेलाय. समृद्धी महामार्गामुळे पन्नास हजार कोटींपेक्षा अधिक औद्योगिक गुंतवणुकीची शक्यता असून अठरा नव्या smart townships, logistics hub, food parks, पर्यटन आणि रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. समृद्धी महामार्गावर अभियांत्रिकी चमत्काराचीही अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. या हायवेला सरळ ठेवण्यासाठी उंच आणि सखल भागात अनेक पूल आणि बोगदे तयार करण्यात आले. इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटरच्या अत्यंत डोंगराळ भागात समृद्धी महामार्गावर पाच बोगदे बनवलेत. समृद्धीवरील बोगद्यांची एकत्रित लांबी तब्बल अकरा किलोमीटर आहे, तर इगतपुरीला सात पूर्णांक अठ्याहत्तर किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा तयार करण्यात आलाय. या बोगद्यामुळे आता इगतपुरीहून फक्त आठ मिनिटात कसारा गाठता येणार आहे. महाराष्ट्राचे इन्फ्रामॅन देवाभाऊंचा हा ड्रीम प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग ठरतोय.